हा कंदील लावला जातो रात्रीचा शेतामध्ये, कारण का असा उन्हातान्हातून तो शेतकरी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, आता कोकणामध्ये भात शेती पूर्णपणे तयार झालेली आहे आणि तसेच आमच्या इकडे भात शेती चांगल्या प्रकारे तयार झाली आहेत आणि भात कापणी आता चालू आहे. तर आपण या मागील व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्ही बघितले असालच, नाही बघितले असेल तर बघाच, कारण या अगोदर आपण व्हिडिओ बघितले होते भात पेरणीचे, त्याच्यानंतर भात लावणी आणि त्याच्यानंतर आता भात तयार झालेला आहे इकडे पूर्णपणे. आणि आपण आता बघूयात, भात कापण्याला सुरुवात झालेली आहे. तर आमच्या इकडे आता भात कापण्यास सुरुवात झालेली आहे. इकडे सर्व आता शेती पाठी दिसते, आमच्या काकांची आहे इथे शेती आणि आपण बघूयात आता इथे. चला. तर मित्रांनो, इकडे पाहू शकताय, हे आता सर्वत्र कोकणामध्ये आता अशी भात शेती सर्वत्र तयार झालेली आहे. तशीच ही आमच्या इकडे ही भात शेती आता पूर्णपणे तयार झालेली आहे आणि हे सर्व आमच्या काकांचं शेत आहे. इथे मागे आपण एक व्हिडिओ बनवला होता चिखली नांगरणीचा, भात लावणीचा. तर हे पावसाळ्यात आपण इथे भात शेती लावली होती आणि आता ती पूर्णपणे इथे तयार झालेली आहे. तर आपली सर्व माणसं आता इथे भात कापणीसाठी इथे आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि पाहू शकता आता भातही चांगल्या प्रकारे तयार झाले तिथे. इकडे पाहू शकता आता असे बांधावरती भात कापून ठेवलेलं आहे सुकण्यासाठी. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता, इकडे इथे आमची काकी आहे, ती भात कापते. तर तिला आता आपण विचारूयात किती मळ्या कापून झालेत आणि किती कापायच्या आहेत. इकडे भात पूर्णपणे असं तयार झालेलं आहे. तर जाऊयात पुढे, चला. काकी, किती झालं भात कापून?
झालं 10-15 मळ्या कापून.
होय, आता किती आहेत कापायचे अजून?
अजून आहेत आहे.
10 एक आहेत?
होय.
हां हां. आज किती काय माणसं किती आहेत?
माणसं आहेत ती चार.
हां हां. तर मित्रांनो, पाहू शकता इकडे माणसं आहेत कापायला. इकडे भात कापण्यासाठी माणसं आहेत चार.
काका कुठे गेले?
काका बैल आणायला गेले.
बैल आणायला?
होय.
तर मित्रांनो, पाहू शकता, ते काका ते बैल आणायला गेलेत, वरती चरायला लावले होते. आणि इकडे आता भात कापणी इकडे जोरदार चालू आहे. असा शेतकरी वर्षानुवर्ष मेहनत करत असतो. आपले वर्षभराचे धान्य आता तो टोपल्यामध्ये साठवून ठेवणार. ते पाहू शकता आता, असा शेतकरी खूप मेहनत करत असतो. उन्हातान्हातून असा शेतकरी हा वर्षानुवर्ष मेहनत करत असतो. आता भात झोडणार कधी आता?
जोडणार, संध्याकाळी जोडणार.
संध्याकाळी?
होय.
हां, हां. आता हे सुकंसं घातलंय ना सगळं?
होय, होय.
याच्या पेंड्या बांधणार की?
पेंड्या बांधणार.
हां.
होय.
तुम्ही पण पाहू शकता इकडे आता भात सुकंसं घातलंय सर्व. आता भात कापल्यानंतर असं सुकंसं घालतात उन्हामध्ये आणि त्याच्यानंतर पेंड्या बांधून मग संध्याकाळी असं झोडलं जातं भात. पाहू शकता एवढं शेत आहे. ह्या मळ्यात त्या पूर्ण कापलेल्या आहेत आणि ते खालती आहेत, थोड्या कापायच्या आहेत. आपण मागे ते पावसाळ्यामध्ये भात लावणीचा व्हिडिओ बनवला होता शेतीचा, आणि तीच शेती आता चांगल्या प्रकारे तयार झाली आणि आता इकडे भात कापणी चालू आहे. तर मित्रांनो, आपण इथे एक काकी आहेत, त्यांना विचारूयात. आमच्या वाडीतीलच आहेत आणि त्यांना ऐकायला येत नाही आणि बोलताही येत नाही. ऐकायला म्हणजे थोडं असं मोठ्याने बोललं तर थोडंसं ऐकायला येतं, पण तसं काय एवढं समजत नाही, थोडं थोडं समजतं आणि तिला काय बोलता येत नाही तसं. पण तिला आपण इथं विचारूयात थोडं. आता ती एवढे कष्ट करते, ते भात कापायला आले, तर आपण थोडं थोडक्यात विचारूयात. काकी, तिला जरा, त्या काकीला जरा आवाज दे. तर मित्रांनो, पाहू शकताय, इथे या काकी आहेत, त्यांना बोलता येत नाही आणि ऐकायला पण तसं येत नाही, पण काम बघू शकता इकडे मोठ्या कष्टाने ते काम करते आणि आनंदाने काम करते, इकडे पाहू शकताय. इकडे पाहू शकताय किती कष्ट करतायत. तर त्यांना आपण थोडक्यात त्यांना इशाऱ्याद्वारे बघूयात, विचारूयात.
हो काकी, काय करताय? कोणाचा आहे? दादा? हा हा, तुला हे हा बघ, कंटाळा येत नाही? नाही, मस्त वाटतंय का बाय? हा, तर मित्रांनो पाहू शकताय, तिला ऐकायला येत नाही आणि त्या काकींना ऐकायला येत नाही आणि बोलता पण येत नाही, पण हे एवढ्या उन्हातून मग किती कष्ट करते, या माणसांबरोबर हसून खेळून ही आपली कष्टाची कामं करते. हे असं शेतकऱ्याचं वर्षानुवर्ष असं हे काम असतं. तर ही माणसं बघू शकताय किती मेहनतीनं काम करतायत. असा शेतकरी वर्षानुवर्ष हा उन्हातान्हातून कष्ट करत असतो आणि आपल्या वर्षभराचं धान्य आपल्या घरामध्ये टोपल्यामध्ये साठवून ठेवतो. हेच त्याचं वर्षभराचं सोनं आहे आणि तो घरामध्ये आपल्या कुटुंबासाठी कमवून ठेवत असतो. तुम्ही पाहू शकताय. काकी, नाचणा कोणाचा?
आमचा आहे.
हां हां हां. मित्रांनो पाहू शकता, काकांचाच नाचणा इकडे लावलेला. हा सर्व काकांचाच नाचणा इकडे पाहू शकताय. आणि अजून काय चांगला तयार नाही इकडे झालेला आहे. अजून तयार नाही झालं, मग केव्हा तयार होणार?
नाही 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 तयार झालाय.
हा, केव्हा तयार होणार मग?
आता म्हणा सारखा पाऊस लागतो.
होय, तर पावसामुळे अजून तसा काय तयार झालेला नाही, तर होईल अजून तयार. तुम्हाला दिसेल नाचण्याच्या सभोवताली ह्या साड्या बांधलेल्या आहेत. तर साड्या बांधण्याचं एक कारण आहे, तर रानातले जनावरं येतात आणि शेतीचे नुकसान करतात, शेतीचं नुकसान करतात, त्याच्यासाठी या सभोवताली साड्या लावलेल्या आहेत. तर मित्रांनो पाहू शकता इकडे भात कशा प्रकारे तयार झालेला आहे. हे शेतकऱ्याचं सोनं आहे आणि हे वर्षभराचं धान्य आता तो आपल्या टोपल्यामध्ये साठवून ठेवणार. अशी मेहनत हा प्रत्येक शेतकरी आपल्या धान्यासाठी शेतामध्ये राबत असतो. मित्रांनो इकडे पाहू शकताय, इथे बांधावरती वरी लावलेली आहे. हे शेताच्या बांधावरती इथे वरी लावलेली आहे, पाहू शकताय. आता वरी कुठे कुठे शेतामध्ये थोडी थोडी आढळते इथे. आणि पूर्वी वरी जास्त लावली असायची, पण आता सध्या वरी जास्त कोण लावत नाहीत. आता हे थोडकीच वरी आता मळ्यांच्या बांधावरती लावली जाते. पूर्वी वऱ्याची भाकरी केली जायची.
इकडे पाहू शकता. आणि आता जास्त करून नाचणी आणि भात इकडे जास्त करून कोकणात पिकवलं जातं. तर मित्रांनो, इकडे पाहू शकताय, हा कंदील लावला जातो रात्रीचा शेतामध्ये, कारण का जनावरे येतात शेतामध्ये आणि शेतीची नासाडी करतात, नुकसान करतात. त्याच्यामुळे हा रात्री कंदील इथे लावला जातो. तसेच तुम्ही इकडे मित्रांनो पाहू शकताय, एका कागदाला खिळा बांधला आहे आणि एक बाटली बांधली आहे इथे. आणि ही रात्रभर अशी हवा आली की वाजत राहते. त्याच्यामुळे आजूबाजूचे जनावरं आले असतील तर पळून जातात आणि शेतीची नासाडी होती, यासाठी हे असे जुगाड केले जातात. मित्रांनो, इकडे पाहू शकताय, आता सर्वत्र हे भात पसरून ठेवलं आहे इथे मळ्यांमध्ये आणि सुकल्यानंतर संध्याकाळी याच्या पेंड्या बांधणार आणि नंतर मग ते झोडणार. तर मित्रांनो, पाहू शकताय, या आमच्या काकांची पूर्ण शेती आहे इथे. आणि आता इथे भात कापणी आपण बघितली, जोरदार चालू आहे. तर असा प्रत्येक शेतकरी हा वर्षानुवर्ष हा शेतात असा राबत असतो, कष्ट करत असतो आणि आपल्या वर्षभराचं धान्य तो आपल्या घरामध्ये टोपल्यामध्ये साठवून ठेवतो. हे धान्य त्याच्या वर्षभराची कमाई असते आणि हे धान्य आपला तो कुटुंबासाठी वर्षानुवर्ष टोपल्यामध्ये असा साठवून ठेवतो. असा उन्हातान्हातून तो शेतकरी आपल्या शेतात वर्षानुवर्ष राबत असतो. तर मित्रांनो, पाहू शकताय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच तुम्हाला कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि त्याचा आनंद घेता येईल. आणि हो मित्रांनो, आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.